स्वागत आहे. बघा, आज मला गुरुवार असल्यामुळे आज पोळी खायचा कंटाळा आला म्हणून मी बाजरीची भाकरी करते आणि त्या संग नंतर खूप छान कांद्याची पात करणार आहे. पण आता मी तुम्हाला भाकरी दाखवते, कारण बघा बघा खूप छान घरची बाजरी आपली. त्याच्यामुळे बघा अशी भाकरी छान अशी खमंग भाजते बघा, चांगली छान भाकरी होतं त्याच्या. आणि भाकरी शिळी जर राहिली तर आपलं दूध भाकरी असं खातात बघा, असं असं थापायचं. कशी पाहिजे तशी मोठी छोटी भाकरी. थोडंसं मीठ टाकलं म्हणजे ते छान लागते चवीला. आणि शिळी झाली आपण दूध भाकरी अशी काही पण खाऊ शकतो, कुठला याच्यावर कुठली चटणी पण छान लागते. आता मी भाजून घेते अशी, अशी भाजून घ्यायची. 2-3 भाकरी टाकणार आहे मी. लगेच याला असं पाणी लावून घ्यायचं म्हणजे भाकर अशी कोरडी पडत नाही, अशी छान होते, पातळ छान भाकरी होतात. बघा भाकरी अशी भाजता येते आपल्याला. ज्या कांद्या चटणी ठेचा आपण कशावर पण खाऊ शकतो. आधी म्हणतात ना, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. हे नंतर व्हायचं पाणी सुकलं का भाजी छान भाजते भाकरी. ज्वारीची भाकरी आता बघा काय हिरवीगार बाजरी आमची ना, खूप छान लागते चवीला मस्तपैकी. आपलं लोणचं आणि भाकरी बाकी छान तयार आहे. तुम्ही एकदा करून आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.